आज खूप कंटाळा आला आहे, आपण उद्यापासून नक्की सुरू करूया. नाही तर गुरुवार बेस्ट आहे, नाही तर 1 जानेवारी अगदी तोंडावर आहे, आपण 1 जानेवारीपासून सुरुवात करूया. चांगला मुहूर्त आहे, आपल्याला चांगलं यश मिळणार आहे. पण आज नको, आपण बघूया, आपण विचार करूया. करायचं आहेच आपल्याला, पण आपण काहीतरी अजून वेळ घेऊया असं मला वाटतं. आणि यानंतर सुरू होतो आपल्या सगळ्यांचं Procrastination, म्हणजे याच्यापासूनच सुरू होतं. Procrastination म्हणजे चाल ढकल करणं, आजचं काम उद्यावर, उद्याचं परवावर, परवाचं तेरवावरती. हा VIDEO मला अगोदर बनवायचा होता, पण काही अंशी प्रमाणामध्ये मला देखील याची सवय होती. सर्वात अगोदर मी सवय मोडली आणि मग मी विचार केला की कितीही कंटाळा आला तरी देखील मला आत्ताच सुरुवात करायची आहे, अगदी थोडक्यात का होईना, कारण की ज्यावेळी तुमच्या डोक्यामध्ये विचार येतो त्याच वेळेला युनिवर्स तुम्हाला सिग्नल देत असतं की हे काम योग्य आहे आणि तुला आत्ताच करायचं आहे. हाच विषय आहे आजच्या Monday Motivationचा. नमस्कार, Monday Motivationमध्ये आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा प्रकारे परफेक्ट करता येतील किंवा कशा प्रकारे स्वतःची उन्नती करता येईल याचा विचार आपण करत असतो. पण त्याचबरोबर मला एक गोष्ट नेहमी जाणवते की आपण चालढकल खूप जास्त करतो. Procrastination म्हणजे चालढकल करणं हे आपल्याला खूप घातक ठरू शकतं. याची कारणं भरपूर आहेत. याचा आळस हे फार मोठं कारण आहे, किंवा मग आपल्याला असं वाटतं की अजून काही वेळ जाऊ दे, मग मी परफेक्ट नाही आहे, या गोष्टी मला वाटतात. पण या सगळ्या माध्यमातून आपण आपलंच नुकसान करत असतो. तर मला असं वाटतं की आपण हे Procrastination थांबवलं पाहिजे. टाईम मॅनेजमेंट या विषयावर आपल्याला नक्की बोलायचं आहे, कारण की टाईम मॅनेजमेंटचा विचार मी मधल्या कालावधीमध्ये भरपूर केला आणि त्याच्या माध्यमातून मला खूप काही शिकायला मिळालं, माझ्यामध्ये खूप काही सकारात्मक फरक पडला, खूप बदल झाला. आणि त्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर एक गोष्ट केली की माझा वेळ कुठे कुठे खर्च होतोय या गोष्टी शोधून काढल्या आणि त्या गोष्टींना मी काठ मारली. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी अनेकांना ब्लॉक केलं की जी लोकं माझा वेळ खात होते किंवा ज्या लोकांचं कारण नसताना मी ऐकून घेत होतो, किंवा मग ते आपल्यासमोर काही एखादी गोष्ट सांगायची आणि आपण त्या गोष्टीचा विचार करत बसतो. मी अशा अनेक लोकांना ब्लॉक केलं आणि त्याच्याबद्दल मला खरंच समाधान आहे, कारण त्यानंतर माझी प्रगती सुरू झाली. मी अनावश्यक व्हॉट्सॲप बघणं टाळलं, मी व्हॉट्सॲपवरती जास्त वेळ नसतो आणि जेवढा वेळ असतो तेवढा वेळ फक्त कामाचाच विचार करतो. कोणाच्या काही इन्क्वायरी असेल त्या फक्त बघतो किंवा मग कोणाला माहिती पुरवायची असेल त्या गोष्टी मी करतो. याच्यातून एक फायदा मला झाला की मला ना अतिरिक्त वेळ मिळायला लागला भरपूर काही करण्यासाठी किंवा मग मला स्वतःची डेव्हलपमेंट करण्यासाठी.
या गोष्टी मला मिळायला लागल्या. या विषयावर आपण खूप डिटेलमध्ये पाहू येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये. पण मला आत्ता तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की सर्वात अगोदर तुम्हाला Procrastination थांबवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला, आपण आज सोमवार आहे, आपण आजपासून सुरुवात करूया. आणि ती गोष्ट अशी की करा तुम्ही नक्की सुरुवात, की आजपासून तुम्ही अशी 5 किंवा 10 कामं लिहा. म्हणजे मी काल रात्री लिहिलेली आहेत म्हणून तुम्हाला सांगतो की ती 10 कामं लिहा आणि ती कामं मला ह्या आठवड्यामध्ये पूर्ण करायची आहेत, हे तुम्ही लिहू शकता. आणि आठवड्याच्या शेवटी किती कामं पूर्ण झाली याचा विचार तुम्ही करायचा आहे. पुढच्या मंडेला, पुढच्या सोमवारी जो आपलं व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्वतः सांगा की माझी एवढी एवढी कामं झालेली आहेत आणि मी हा विचार केला होता, एवढी कामं झालेली आहेत, एवढी कामं मी काढलेली होती. अगदी एक काम झालं तरी सांगा की एक काम झालं. अशा प्रकारे आपण स्वतःला डेव्हलप करत जाऊ शकतो. कारण की चालढकल करणं हा मानवाचा स्वभाव आहे, पण तो सगळ्याच मानवांचा नाही आहे. अनेकांनी याच्यावर ओव्हरकम केलेलं आहे आणि स्वतःला सिद्ध केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची प्रगती भरभरून झालेली आहे असं मला खूप जास्त वाटतं. म्हणून मी स्वतः विचार केला आणि मग तुम्हाला ही गोष्ट सांगायला मला असं वाटलं की मी सांगू शकतो, नाहीतर मीच करत नाही, तुम्हाला काय सांगू, तर ते मला करायचं नव्हतं यासाठी. तर मला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा वाटतोय, कारण की तुम्ही आजपासून टास्क द्या स्वतःला की मी ही गोष्ट या आठवड्यामध्ये करणार आहे आणि ती गोष्ट पूर्ण झाल्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपण सगळे मार्किंग करायचं की माझी 10 पैकी 5 गोष्टी झाल्या, अगदी एक झाली तरी चालेल, नाही झाली तरी चालेल. कारण की तुम्ही लिहिलं याचा अर्थ तुम्ही ती गोष्टीला सुरुवात केली आहे, तुम्ही अटेम्प्ट केलेला आहे, आज ना उद्या सक्सेसफुल होणार आहे. रेडी असाल तर आत्ताच तुम्ही कमेंट करा आणि सांगा की होय आम्ही तयार आहोत. बघा, मी स्वतः ह्या गोष्टी केलेल्या आहेत आणि खूप जास्त याचा फरक मला पडलेला आहे. कारण की आजचं काम उद्यावर जेव्हा ढकलतो, म्हणजे आज करण्यासारखं जे काम असेल ते उद्यावर जेव्हा ढकलतो आपण, त्यावेळेला आपण ते फक्त उद्यावर ढकलत नाही तर एक संधी गमावतो असं म्हटलं जातं आणि ती मला गोष्ट प्रकर्षाने जाणवते. मी पुन्हा सांगतो, तुमच्या मनामध्ये जो विचार येतो तो विचार तुम्हाला विश्वाने दिलेली एक आज्ञा असते, तो एक इशारा असतो, संकेत असतो, सांगतं की आत्ताच कामाला सुरुवात कर, भरपूर तुला काही गोष्टी मिळणार आहेत. या विषयावर तुम्हाला अधिक व्हिडिओ हवे असतील तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करूया. कारण की टाईम मॅनेजमेंटवर तुम्ही मधल्या काळात जो काही अभ्यास केला तो मला असं वाटतं की ते सगळं प्रॅक्टिकल वर्क होतं जे मी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये मला एनर्जीचा खूप जास्त अभ्यास झाला, एनर्जीचा खूप जास्त विचार मी केला आणि ती एनर्जी मला माहिती असल्यामुळे किंवा शिकल्यामुळे मी ती योग्य प्रमाणामध्ये मी अप्लाय करू शकतो. आणि ही सगळी एनर्जी मला असं वाटतं की रेकी किंवा असे जे हिलिंग्स असतात याच्यातून मला मिळते, आपल्या सर्वांना ती मिळू शकते. दिनांक 11 ते 14 जून 2025ला रात्री 8 वाजता झूम लाईव्ह आहे रेकी कोर्स.
या कोर्समध्ये आपण रेकी म्हणजे काय आणि रेकी कशी अप्लाय करायची आपल्या स्वतःवरती आणि इतरांवरती हे आपण पाहणार आहोत. रेकीचे सिद्धांत आपण पाहणार आहोत. रेकी म्हणजे एनर्जी आहे आणि एनर्जीचा वापर कुठल्या कुठल्या फॉर्ममध्ये केला जातो, त्याचबरोबर विज्ञान काय सांगतं, वैज्ञानिक काय सांगतात, ह्या रेकीचे जे निर्माते आहेत ते म्हणजे मिकाओ उसुई यांनी नक्की काय सांगितलं, त्यांचं स्ट्रगल काय होतं, ह्या सगळ्या विषयावर आपण सखोल माहिती पाहणार आहोत. दिनांक 11 ते 14 या दिवशी पहिली लेवल आहे आणि नंतर एक महिन्यानंतर दुसरी लेवल होते. तर तुम्ही याला ॲडमिशन घ्या, अतिशय प्रभावी कोर्स आहे. तुम्ही रेकी जेवढ्या लवकर शिकाल तेवढी तुम्ही लवकरात लवकर प्रगती करू शकाल, कारण की तुम्हाला प्रॅक्टिस करायला वेळ मिळणार आहे. आता हा जो कोर्स आहे हा 1.5 ते 2 महिन्यानंतर होणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करा आणि स्वतःला उन्नत करा. रेकी प्रॅक्टिस फक्त स्वतःपुरती मर्यादित नाही आहे, तर आपण याच्या माध्यमातून आपण प्रॅक्टिस करू शकतो, आपण फीज घेऊ शकतो, एक चांगला व्यवसाय आपण निर्माण करू शकतो. ते काय आहे, कसं करायचं, हे सगळं आपल्याला कोर्समध्ये पाहायला मिळतं आहे. टाईम मॅनेजमेंट, Procrastination म्हणजे चालढकल करणं, या विषयावरती आपल्याला अजून काम करायचं असेल तर नक्की तुम्ही सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत तुमचे टास्क तुम्ही पूर्ण करणार आहात का, कमेंट नक्की करा. धन्यवाद.